तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम. पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर. प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज. पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेनेनगर, तालुका देवगड. संपर्क मोबाईल नंबर 9930141434 आणि 9821287143.
तर मंडळी, उद्या वटपौर्णिमा असा आणि वटपौर्णिमेनिमित्त आज आदल्या दिवशी बाजारात वटपौर्णिमेक लागणारे फणस, अननस आणि वेगवेगळे वस्तू इलेले असत. तर वेंगुर्ल्याच्या बाजारात काय काय वस्तू असतात आणि त्यांचे काय काय रेट असतात ते आपण या जाणून घेऊया. चला बघूया.
हळू बोला.
कसे हो अननस? 100 आणि 80. अननस 100 रुपये आणि 80 रुपये रेट हा अननसांचो. आजीन काय ह्या सुद्धा आणले. हेचो वाटो कसो काय? 50 रुपये वाटो. हे तुमका हे पावसातच बघूक मिळतात. गरके म्हणतात, गरके.
युट्यूब चालू आहे.
हय. कसे हो?
चालू हा.
हे 10 रुपये. आणि हे कसे पॅकेट मधले?
20 रुपये.
20 रुपये. हे सगळं काय मिक्स आहे, वटपौर्णिमेक लागणार.
लागणार.
हे का काय म्हणतात?
पीक बारीक काय म्हणे.
काय म्हणी? कसे ते हे?
10 2.
10 2.
10 2.
आणि फणस सुद्धा आणलेले आहे. फणस तुझे कसो फणस? 200 रुपये एक. फणसाची किंमत 200 रुपये फणसाची किंमत असा. बाकी नारळ सुद्धा आणलेले आहेत बघा. सध्या तुमका वटपौर्णिमेक हे तोतापुरी आंबे असे बघूक मिळतात. हे जास्त याची विक्री केली जातात तोतापुरी आंब्यांची.
हे फणस कसे? फणस पिके आहात हे की भाजयेचे? भाजीचे पिके आहात. कसे बारीक आहात कसे ते? हा 50 रुपये एक. छोटे फणस 50 रुपये एक असत. आंबे केळी हय सुद्धा. अननस कसो? 80 रुपये. 70-80 रुपये असा किंमत. आणि हे तुमचेच कसे ते? काय 60-40 काय? 60-40 काय? हा म्हणजे एका ह्याची किंमत आंब्याची. ह्यो जो एक तोतापुरी आंबो आहे ह्यो एक 60 रुपये मोठो आंबो आणि जो छोटो आंबो आहे तो 40 रुपये किंमत. चाफी बिफी सुद्धा असत. हे सगळे ग्रामीण भागातसून इलेली विक्रेती असत जी वेंगुर्ला बाजारपेठेत बाहेर बसतात. ही पानं कशी गे? किती पानं आहेत त्याच्यात? 15. ही आजीन ह्या पाना सुद्धा आणलेली आहेत. वडाची पानं जे खोले करूक वापरतात. वडाचे फांदे सुद्धा असत. 15 पानांचे 20 रुपये मा. 20 रुपये 15 पानांचे. पांढरे जाम सुद्धा असत, लाल जाम. वटपौर्णिमेच्या बाजारात तुमका जास्तीत जास्त अननस बघूक मिळतो हो भाटकर. काका अननस कसे हो?
100, 50, 60, 70 असे.
100, 50, 60, 70 किंमत हा अननसांची.
तिखट नाही.
हे आंबे कसे?
आंबे 100क 3,
100क 3. ह्या काय पेरू हो?
50क 3,
50क 3.
फणस 100 रुपये,
ते पण ते कसे मोठे आहेत ना ते?
मोठे 200चे 5.
200चे 5. बक्षात थंय तुमका फणस अननसच दिसतले. आज येत.
या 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 या.
कसे हो हे?
हे 10 रुपये जोडी, हे 5 रुपये जोडी, हे 20 रुपये पाकिट, हे 30 रुपये करंडा.
10 रुपये जोडी. हां हां, हे ह्या पण वापरतात काय का नवीन?
हा या वापरतो करंडा म्हणतात, या पूजेसाठी वापरतो.
कशासाठी कोण वापरते नवीन सगळा साहित्य?
जर या पुणा मिणा जायची असली ना तर ही लोक वापरतात, हे आपल्या इकडे नाही.
हां हां,
आणि हे दोर अंशीचे, हा हे असे हे बघा, हे झाडापासून बनतात.
ऐंशीचे दोर. हां, खयच्या झाडापासून?
हे कसलं तरी एक झाड असतं त्या झाडापासून ओरिजिनल बनतात.
हां, ओरिजिनल दोर.
याओ या ए.
काकी ह्या काय आहे गे? रुजवाण. रुजवाण सुद्धा. रुजवाण वटपौर्णिमे वापरतात. वटपौर्णिमेक रुजवाण सुद्धा वापरतात. तुम्ही बघशात दोर बीर सगळीकडे असत. गरके बघा, गरके हे स्पेशल तुमका पावसाळ्यातच बघूक मिळतात.
आणि या कसा वडाची
काकी हे गरके कसे गे? 10 रुपये.
एक दी.
आज तुमका अननस, अननस कसे काकी? 100 रुपये. आणि हे गरके कसे? 100 रुपये. आज वटपौर्णिमेच्या बाजारात तुमका अननस.
हे
ह्या काय खजूर
खजूर, ताजो खजूर
हे बाजारात येतात म्हणजे खंयसून बाहेरसून आणतात काय?
सध्या महाराष्ट्रात झाला म्हणतात.
हो
गुजराताकच जाय पहिला, आता ह्या का आता सांगली बिंगली शेती करतो.
हां, चांगली शेती खजुरांची. खजूर बघा, ताजे खजूर हे सुद्धा बाजारात दिलेले आहेत. कसले गजरे गे? मोगरीचे गजरे. कशी ती?
मोगऱ्याचे गजरे सुद्धा बाजारात येतंय. दाखयते आधी सगळ्यांका दाखयते आधी. 20 रुपये एक मा. आणि ते बाजूचे जुईचे, जुईचे मोगऱ्याचे गजरे सुद्धा इले बाजारात 20 रुपये. जुईचे कशी किंमत? 20 रुपये किंमत. गावठी केळी आणि दुसरी मोठी केळी सुद्धा असत. केळी कशी हा? गावठी, आपली केळी गावठी कशी?
60 रुपये डझन.
60 रुपये.
बेळगावी.
आणि ही
बेळगावी 60 आणि 50.
आता लोक बघून येतील मग काय येईल आता. <laughs> कशी म्हटलं डझन ही? 60 आणि 50. बाहेरची लोक बघतात मग. केळी सुद्धा इली. कशी आहेत केळी?
ते 50-60.
50 डझन, 50 आणि 60 रुपये डझन. हे आमच्या वेंगुर्ला मार्केटात दररोजचे फळ व्यापारी असत. वटपौर्णिमेची फ्रेश सगळी फळं इलेली आहेत. हे दररोज वेंगुर्ला मार्केटात चे फळ विक्रेते. डाळिंबाची कशी आहे किंमत? 240 रुपये किलो. आणि सफरचंद 300 रुपये. आणि हे कसे? 100चे 2 आंबे तोतापुरी. फुला सुद्धा आहेत बघा. फुलांची किंमत काय ते विचारा. अगा गुलाबा कशी आहे? हा गुलाबा हो मोठी किती? 15 रुपये एक. 15 रुपये एक. फुला कमी आहेत ना थोडी? हा पावसामुळे कमी. आज सगळं वेंगुर्ल्याचो बाजार वटपौर्णिमेसाठी लागणारे वस्तू दिसतात सगळ्या बाजारात. केळी, तुमका वडाची पानं सुद्धा आहेत विक्री. फणस, केळी, हय हे आंबे दिसतात आपले.
काय खंयसून इलय?
हॉस्पिटल नाका वेंगुर्ला.
वेंगुर्ला. हे आंबे आपले कसे ते? मानकूर कसे ते? 300 रुपये डझन. आणि हे काय गरे सुद्धा सुटे?
50 रुपये.
50 रुपये ती पिशवी. आणि मोठो फणस?
मोठं कोणाच खयचो तुमका?
ह्यो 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 मोठो फणस, ह्यो मोठो फणस 300 रुपये. आज सगळ्या बाजारात फणस दिसतात. काय आणलंय? केळी कशी? कशी ती? थांब घेतोय, व्हिडिओ चालू. खंयसून इलय? मातोंड. मातोंड. वेगवेगळ्या गावातसून इलेले आहेत, ग्रामीण भागातसून. कच्चे आहेत आंबे.
सायरा बानू असा, रत्ना असा, अर्लांग असा, केशर असा.
हा, कसे ते?
सायरा बानू 100क 3, हे 100क 50क 4.
हा, 50क 4,
हे असो रत्ना 100क 3.
100क 3. तुमच्याकडे चापी कशी हो? चापी हा तिसाची?
5, 30ची 5, 30ची.
तिसाक 5. तिसाक 5 चापी आहेत. फुला सध्या कमी मिळतात, महाग आहेत. हा,
सारखी बघ शूटिंग देव होय.
सगळं आज वेंगुर्ल्यात सगळं वटपौर्णिमेचो बाजार भरलेलो हा. हे कसले आंबे गे? हा, रायवळ आंबे, रायवळ कसे ते? हा, 150 डझन, 150 रुपये डझन रायवळ आंबे. खंयसून इलय? वेंगुर्ला. पण खंय गावात? गाव खायचो वेंगुर्ला शहरच शहर आणि आजूबाजूच्या गावातसून सुद्धा इले. होय तर. <laughs>
पन्नास गावठी 50, अननस 120 रुपये, ही 100 रुपये. 100 द्या घ्या चला, गावठी आता.
सगळं बाजारात वटपौर्णिमेच्या फळांनी भरलेलो हा. कशी पानं गे?
पाना 10 रुपये.
10 रुपये. कितकी पानात बुतूर?
15 15 15.
15 पाना.
तर अशा प्रकारे ह्यो आजचो वेंगुर्ल्याचो बाजार होतो वटपौर्णिमेचो. आणि ह्याच्यात तुम्ही जर बघितलात तर सगळेच तुमका जे वटपौर्णिमेक लागणारी जी फळं असत किंवा इतर जी फणस, मुख्य म्हणजे जे वटपौर्णिमेक सगळेच जण वापरतात आणि आंबे सुद्धा आहेत, आपले गावठी सुद्धा आंबे असत आणि बाहेरचे तोतापुरी सुद्धा आंबे आहेत, बाकीची सगळी फळं आलेली असत. तर या लवकर आणि वेंगुर्ल्याच्या बाजारात खरेदी करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.